सर्व लोकांची साक्षीमध्ये तसेच आपले जे संभाव्य जनप्रतिनिधी आहेत, जे ॲस्पिरंट्स आहेत, नागरिकांचा एक बृहत समूह इथे होता, त्यांची उपस्थितीमध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने, विघ्नरहित पद्धतीने पार पाडण्यात आली आहे. माननीय निवडणूक आयोगाने या सोडतीची जी आदर्श कार्यपद्धती आपल्याला निश्चित करून दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करून ही प्रक्रिया आपण इथे संपुष्टात आणली आहे. आपल्याला कल्पना आहेतच की ठाणे महानगरपालिकाचा जे एकंदरीत कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये एकशे एकतीस प्रभाग आहेत आणि या एकशे एकतीस प्रभागांपैकी विविध नागरिकांचे जे विविध समूह आहेत, समुदाय आहेत, त्यांच्यासाठी आरक्षण कशा पद्धतीने ठेवायचा याच्या अनुषंगाने आजचा हा पूर्ण कार्यक्रम होता. यामध्ये अनुसूचित जातीसाठी जे एकूण जागा आहे त्या नऊ आरक्षित आपल्याला झाली आहे आणि त्याचा मूल आधार जे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. अनुसूचित जमातीसाठी तीन प्रभाग, नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग जे आहे त्याच्यासाठी पस्तीस प्रभाग आणि सर्वसाधारण एकूण चौऱ्याऐंशी. आता यामध्ये परत अनुसूचित जातीचे जे एकूण राखीव आपले नऊ प्रभाग आहेत त्यापैकी पाच प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. अनुसूचित जमातीचे तीन पैकी दोन प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. नागरिकांचा जे ओबीसी प्रवर्ग आहे त्याचे पस्तीस पैकी अठरा प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि सर्वसाधारण जे चौऱ्याऐंशी आहे त्यापैकी एक्केचाळीस प्रभाग महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत. ही पूर्ण प्रक्रिया सुटसुटीत आपण कंप्लीट केलेली आहे आणि या दरम्यान नागरिकांचा जे काही प्रश्न असतील, त्यांची काही शंका असेल, त्यांना पुन्हा काही खुलासेची, काही क्लॅरिफिकेशनची आवश्यकता असेल तर त्या टप्पे टप्पे निहाय आपण तोही खुलासा त्यांना देत गेलो आहे.
आरक्षण आरक्षण सोडत ही इच्छुकांसाठी फार महत्त्वाची सोडत असते. या आरक्षण सोडतीचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल? कशा प्रकारची वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य सांगायचं असेल तर मला असं वाटते दोन वैशिष्ट्य होते. माननीय निवडणूक आयोगने जे आदर्श कार्यपद्धती आखून दिलेली आहे त्याचा तंतोतंत पालन करणे आणि पूर्णतः पारदर्शक पद्धतीने शाळेची मध्ये शिकणारी लहान मुलींची मदतीने आपण ही प्रक्रिया कंप्लीट केलेली आहे.
तीन वर्ष प्रशासकीय राजवट लागू आहे ठाणे महापालिकेत. आता निवडणूक होणार आहे, कसा सपोर्ट मिळेल सगळ्या बॉडीचं बसल्यानंतर किंवा कसं काय वाटतं तुम्हाला?
अत्यंत सपोर्ट मिळणार आहे आणि पूर्णतः जे दोन्ही जे प्रशासनाचे दोन्ही घटक आहेत, अर्थात प्रशासकीय अधिकारी तसेच निवडून आलेले जनप्रतिनिधी, हे ते एकमेकांना सहकार्य करून पुढे जाणार आहे. लोकशाहीचा हा मूलभूत एक संकल्प आहे, एक तत्व आहे की यामध्ये निवडून आलेले जनप्रतिनिधी हे विकासाला चालना देतात आणि जे इतर प्रशासकीय यंत्रणा आहे ती त्याला सपोर्ट करते. Thank you.